नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 42 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 7,600 रुपये, सर्वसाधारण दर 7,300 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली 35 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,250 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 8 क्विंटल, किमान दर 4,400 रुपये, कमाल दर 4,700 रुपये, सर्वसाधारण दर 4,600 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 225 क्विंटल, किमान दर 4,400 रुपये, कमाल दर 4,900 रुपये, सर्वसाधारण दर 4,650 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली 15 क्विंटल, किमान दर 4,300 रुपये, कमाल दर 5,100 रुपये, सर्वसाधारण दर 4.